जुलै महिन्यामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे ती एक जुलैपासून, म्हणजे मंगळवारी जर एक जुलैपासून जर पाहिलं तर पहिल्या विदर्भात सुरुवात होणार पावसाची.
बरं.
आता हे बाकीत आहे आणि अंदाज आहे. एक जुलैपासून मध्यम ते जोरदार पावसाची विदर्भात अपेक्षा आहे आणि तीन जुलैपासून मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यासहित सगळ्याच भागामध्ये पावसाची अपेक्षा आहे.
हं, हं. हं, हं. बरं.
मग एक जुलैपासून विदर्भात, तीन जुलैपासून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा ह्या भागामध्ये पाऊस होणार असेल तर तो संपूर्ण आठवडा म्हणजे दहा जुलैपर्यंत ह्या पावसाची अपेक्षा आहे.
हं, हं.
तुमचा प्रश्न जुलैमधल्या पावसाच्या खंडाबाबत आहे.
बरोबर.
जुलै महिना उजाडू द्या, जुलै महिन्याचे पहिले दहा दिवस जाऊ द्या आणि त्यानंतर आपल्याला बोलता येईल. आम्ही हवामान खातं आणि आमच्या अंदाजाप्रमाणे पहिल्या दहा दिवसात पाऊस महाराष्ट्रात आहे आणि त्यानंतर मात्र अकरा जुलैपासून तर साधारण तिथून पुढे दोन आठवडे पाऊस हा पावसाचं प्रमाण कमी आहे.
अच्छा.
प्रमाण कमी आहे हे शब्द एक ठोकळ शब्द झाला, किती कमी आहे म्हणजे अकरा जुलै ते चोवीस जुलै दरम्यान प्रत्येक दिवशी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी जो सरासरी इतका पाऊस दैनिक होतो त्या पॅ त्या पावसाच्या पेक्षा काहीसा पाऊस कमी असणार आहे.
हं, हं. बरं.
याचा अर्थ पाऊसच नाही, कडक ऊन आहे, खंड आहे या या शब्दाला अर्थ नाही. कारण जुलै महिना हा सगळ्यात जास्त पावसाचा महिना महाराष्ट्रासाठी आहे, इव्हन देशासाठी आहे, पण आपण महाराष्ट्राविषयी बोलतोय. त्यामुळे जुलै महिना आणि ऑगस्ट महिन्यामध्ये बऱ्यापैकी चार महिन्यापैकी एकशे वीस दिवसामधला साठ दिवसाचा चांगला पाऊस होतो आपल्याकडे.
हं, हं.
आणि त्यामध्ये तुमचा प्रश्न आहे की जुलै महिन्यामध्ये नेमका खंड खंड असं म्हणता येणार नाही. दहा जुलैपर्यंत चांगला पाऊस आहे. अकरा जुलै ते चोवीस जुलै पावसाचं प्रमाण त्याच्या सरासरीपेक्षा काहीसं कमी असणार आहे.
बरं.
आणि नंतर पुन्हा पंचवीस जुलै ते राहिलेले सात दिवस तिथून पुढे आपल्याला, कारण लघुपल्ल्याच्या अंदाजात बोलण्यात मजा आहे, त्याच्यात अचूकता असते. मग पंचवीस जुलै अजून तर जुलै उजाडायचा आणि पंचवीस जुलैच्या पुढचा पाऊस तुम्हाला सांगायचा, आम्ही त्यावेळेस नक्कीच सांगू. त्यामुळं पावसाचा खंड आहे ह्या बोलण्याला ही बातमी कुठून आली, कोणी पसरवते, त्यांचा काय अभ्यास आहे? खरं तर शेतकऱ्यांनी ज्यांनी कोणी बातमी पण त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे, बाबा रे कशाच्या आधारावर तू म्हणतो पावसाचा खंड आहे?
हं, हं.
पावसाचं प्रमाण जुलैच्या मध्यावर कमी आहे.
बरं.
आमच्या साप्ताहिक याच्यामध्ये तिसरा आणि चौथा आठवडा म्हणजे जो अकरा जुलैपासून चालू होतो त्याच्यामध्ये पावसाचं प्रमाण हे सरासरीपेक्षा कमी आहे.
अच्छा.
बरोबर आहे. त्यामुळं pavsacha khand असं काही नाही आहे आणि जुलैमध्ये पाऊस हा असणारच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी किंवा अशा बातमीबाबत पॅनिक होऊ नये असं माझंच या प्रश्नाला उत्तर देताना बोलता येईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.